विदर्भातल्या आजीचा तुम्हाला सगळ्याला नमस्कार. आणि मी आज बनवणार आहे बेसनचे लाडू. 1 किलो बेसन आहे, अर्धा वाटी रवा आहे, अर्धा किलो साखर घेतली चवीनुसार आणि अर्धा किलो साजूक. चवीप्रमाणे आपण वाढवू बी शकतो, कमी बी करू शकतो. आणि अर्धा किलो तूप आहे साजूक, त्याच्यातनी भाजून घेऊन त्याचे लाडू बनवायचे. ह्याची पिट्टी साखर बनवायची अर्धा किलो साखरेची आणि ती त्याच्यात टाकायची. विलायचीची पावडर टाकणार आहे आम्ही त्याच्यातनी. आणि लाडू बनवून ठेवल्यानंतर त्याला सजवण्यासाठी आम्ही मनुके लावणार आहे.
स्टार्ट.
हे आपण आता आहे ना अर्धी वाटी रवा भाजून घेणार, मग त्याच्यानंतर तूप टाकणार, तुपातनी भाजून घेणार, उतरून घेणार आणि बेसन भाजणार. हे बघा, रवा भाजून झाला. आता बेसन पीठ भाजणार. आता रवा भाजला आहे असा लाल लाल आणि आता बेसन पीठ भाजणार आम्ही. हे झाल्याच्या नंतर आता थोडं तूप टाकणार, मग बेसन पीठ टाकणार, चांगलं भाजून घेणार. आता बेसन पीठ टाकत आहे. बेसन पीठ टाकलं, आता चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं याला तुपातनी. बारीक गॅस करायचा आणि चांगलं लाल होईपर्यंत बेसन भाजायचं, मग उतरून घ्यायचं.
ह्या बेसनाच्या गाठी बनलेल्या आहेत त्या. तर आपण जसं जसं तूप टाकलं तसं तसं ते बारीक होत जाते त्या. सारखं हलवत राहावं लागते, चांगलं भाजून घ्यावं लागते. हे बेसनमध्ये गाठी झालेल्या आहेत त्या. आता त्याच्यात अजून डबल तूप टाकायचं आणि मग चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तूप पूर्ण टाकलं आता. आता याच्यातनी चांगलं भाजून घ्यायचं. आता बेसन भाजून झालेलं आहे. आता एका परातीत ओतून घ्यायचं आहे. त्याच्यातनी रवा आणि पिट्टी साखर टाकायची आहे. गार झाले का लाडू बांधायचे आहे. गार होईपर्यंत ती ताटात ओतून ठेवणार. काजू बदाम टाकले कांडून. आता विलायची पावडर टाकती, मग पिट्टी साखर टाकती, लाडू बनवून घेते. पोट्टे हो या रे खायला. आता बेसन गार झालं या. आता मी साखर मिसळती आणि लाडू बनवते.
दोन. अशा पद्धतीने आपले विदर्भाच्या आजीच्या हातचे बेसन लाडू तयार आहे. तर सगळ्यांनी खायला या आणि ही रेसिपी सगळ्यांनी ट्राय करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या आजीचा एक डायलॉग तर झालाच पाहिजे, पोट्टो बेसनचे लाडू तयार आहे, खायला या. मग आपल्याला एवढा चांगला जमलं नाही, जसा जमेल तसा म्हणला, पण सगळ्यांनी रेसिपी बघून आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.